Audio Jungle. Audio Jungle.
माननीय अरविंद माने साहेब यांची गुन्हे शाखापदी नियुक्तालय येथे नियुक्ती झाल्याबद्दल कारवा फाउंडेशनच्या वतीने फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माजी नगरसेवक हारून यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आले. यावेळी कारवा फाउंडेशनचे पदाधिकारी सोहेब कडीचूर, फारुख पटेल, युनुस शेख, फारुख शेख, सफदर मोहम्मद साहब, केरुल मुजमिल शेख, सत्तार छोटूमिया शेख, आसिफ शेख, सलीम शेख, इम्तियाज अली यादगीर, अभिद शेख, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, अलीम सर, अस्लम शेख, इम्तियाज मनुरे, मशाक मुल्ला, इब्राहिम अत्तारवाले, शेख साहब, वायरमॅन आयान नाडेवाले, इब्राहिम रजभरे, मुर्तुज डोंगरे, मैनुद्दीन कोंढा, अखलाक यादगीर, अकीब बेपारी, अमन कुरेशी, कारवा फाउंडेशनचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.